नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
धाराशिव लोकसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस आज धाराशिवमध्ये आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित राहत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय. धाराशिव आणि लातूर हे काही वेगळं नाही. धाराशिव आणि लातूरचं नातं हे आगळं वेगळं आहे. आणि आज आपले लोकप्रिय उमेदवार दबंग ओमराजे निंबाळकर यांची ही प्रचाराची सभा आहे का विजयाची सभा आहे हे देखील लक्षात येत नाही. मी धाराशिव येथील उपस्थित असलेल्या तमाम महाविकास आघाडीच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं, त्यांच्या या उत्साहाबद्दल, जल्लोषाबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. अशी सभा महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी ही सभा, महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा आपला हा उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. महाराष्ट्राच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवनराजे निंबाळकरजी आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं एक आगळं वेगळं नातं होतं. तेच नातं जपण्यासाठी आज मी मुद्दामून ओमराजे निंबाळकरांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आज धाराशिवच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. धाराशिवकरांच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे याच्या विरोधामध्ये ही निवडणूक आहे. आणि म्हणून भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक नवी सुरुवात करायची आहे. या फोडाफोडीच्या राजकारणाचा वीट आलाय मतदारांना. आज मतदारांचे बेहाल झालेत. सत्ताधारी सत्तेमध्ये बेधुंद आहेत. सत्ताधाऱ्यांचं सामान्य माणसाकडं लक्ष नाहीये. महाराष्ट्र अधोगतीकडे निघालेला आहे आणि याच्यापासून आपल्याला बाहेर जायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी असं कधी घडलं नाही. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांचा पक्ष फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्र पवारजी यांचा पक्ष, यांचं घर फोडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि आता आपल्याला याचा बदला घ्यायचा आहे आणि हा बदला घ्यायचा असेल तर या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आपल्याला निवडून द्यावं लागेल. धाराशिवमधून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना प्रचंड मताधिक्यानं आपल्याला निवडून द्यायचं आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आज आदित्य ठाकरे या ठिकाणी आले, आज रोहित पवार या ठिकाणी आले, आज मी या ठिकाणी आलेलो आहे आणि एक नवी पिढी या महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी बाहेर निघालेली आहे. आणि या नव्या पिढीच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहायचंय. ओमराजे यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत.
फक्त खासदार आपल्याला निवडून द्यायचा नाहीये, भारत सरकारचा उद्याचा मंत्री आपल्याला निवडून द्यायचा. हा धडाडीचा कार्यकर्ता, सामान्य माणसाशी इमान बाळगणारा, सामान्य माणसाच्या अडचणीमध्ये धावून जाणारा असा आपला उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपल्याला निवडून द्यायचा आहे. शेतकऱ्याच्या शेतीमालाला कायद्यानं हमी भाव देण्यासाठी आपल्याला धाराशिव लोकसभा मतदारसंघामधून ओमराजे निंबाळकरांना निवडून द्यायचं आहे. सुशिक्षित बेकारांना नोकरी देण्यासाठी आपल्याला ओमराजे यांना निवडून द्यायचं आहे. कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखण्यासाठी आपल्याला ओमराजे यांना निवडून द्यायचं आहे. धाराशिवमध्ये उद्योग उभे करण्यासाठी आपल्याला ओमराजे यांना निवडून द्यायचं आहे. सर्व धर्म समभाव राखण्यासाठी आपल्याला ओमराजे निंबाळकरांना निवडून द्यायचं आहे. यासाठी आम्ही आपल्या पुढे या ठिकाणी उभे आहोत. महाराष्ट्रामध्ये जे महायुतीचा कारभार चाललेला आहे, भ्रष्टाचार फोफावलेला आहे, सामान्य माणसाला पैसे मोजल्याशिवाय कुठलंही शासकीय कचेरीमध्ये त्याचं काम होत नाही, अशी परिस्थिती या महायुती सरकारनं या महाराष्ट्रामध्ये करून ठेवलेली आहे. आता एक मुख्यमंत्री आणि सतरा उपमुख्यमंत्री जरी आले तरी महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. सामान्य माणसाचं सरकार आपल्याला या महाराष्ट्रामध्ये आणायचं, या भारतामध्ये आणायचं. राहुल गांधी एक विचार घेऊन पुढे निघालेले आहेत. शेतकऱ्याच्या शेतीमालाला कायद्यानं हमी भाव देण्याची शपथ राहुल गांधी यांनी वाहिलेली आहे. आदरणीय शरद पवार साहेबांना द्यायची आहे, आदरणीय उद्धव ठाकरेजी यांना आपल्याला साथ द्यायची आहे. महाराष्ट्राच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांपैकी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री आहेत. आपल्याला आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काळ आणायचा आहे, आपल्याला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा काळ आणायचा आहे, आपल्याला आदरणीय शरद पवार साहेबांचा काळ आणायचा आहे. ही खुणगाठ आपण उराश उराशी बाळगली पाहिजे, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं.
महाविकास आघाडीचं सरकार होतं, मला आठवत आहे, मी वैद्यकीय शिक्षण मंत्री होतो. धाराशिव मधले रुग्ण लातूरला येत होते उपचारासाठी. आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. धाराशिव मधले रुग्ण लातूरमध्ये येत होते उपचारासाठी, इथं व्यवस्था नव्हती. ओमराजे निंबाळकरांनी आम्हाला आग्रह केला की या धाराशिव जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभं करा आणि महाविकास आघाडी सरकारनं मुख्यमंत्री तत्कालीन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून मी तो निर्णय धाराशिवसाठी घेतला. हे मला मुद्दामून या ठिकाणी धाराशिव या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय उभं करण्याचा निर्णय केला आणि आज याच धाराशिव मधले आणि मराठवाड्यातले सर्वसामान्यातले जे आमचे विद्यार्थी आहेत तिथं आज तिसरं वर्ष त्यांचं वैद्यकीय शिक्षणाचं सुरू आहे आणि एखाद्या वर्षामध्ये धाराशिव मधून डॉक्टर होऊन बाहेर निघतील विद्यार्थी. ही किमया आम्ही या ठिकाणी केलेली आहे हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मराठवाड्याच्या हक्काचं पिण्याचं पाणी एकवीस टीएमसी हा निर्णय आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी घेतला आणि आता उस्मानाबाद आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मग भूम परांडा असेल, तुळजापूर असेल, या ठिकाणी हे हक्काचं पाणी आज आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आता ही योजना आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी निश्चितच हे एकवीस टीएमसी पाणी हे धाराशिव जिल्ह्याला कसं उपलब्ध होईल यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जो न्यायपत्र दिलाय, भारत सरकारच्या सरकारी नोकऱ्यांमध्ये आता महिलांना पन्नास टक्के आरक्षण शासकीय नोकऱ्यांमध्ये देण्याचा निर्णय देण्याची हमी ही काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. इंडिया आघाडीनं ही हमी दिलेली आहे. जी आमची महात्मा गांधी रोजगार हमी योजना, ज्याला मनरेगा आपण म्हणतो, रोजगार हमी म्हणतो, तिथं फक्त दोनशे पासष्ट दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रतिदिन मजुरी या अगोदर आपल्याला मिळत होती. आता इंडिया आघाडीनं तीच मजुरी चारशे रुपये करण्याची हमी इंडिया आघाडीनं आपल्याला दिलेली आहे. महिलांना महिलांना महिन्याला महिन्याला साडेआठ हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावर जमा करण्याची हमी ही इंडिया आघाडीने दिलेली आहे आणि वर्षाला एक लाख रुपये आपल्या बँकेच्या खात्यावर जमा करण्याची हमी ही इंडिया आघाडीनं दिलेली आहे. हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. जे पदवीधर आहेत, विद्यापीठातून पदवी घेऊन बाहेर पडल्यानंतर त्याला पहिल्या नोकरीची हमी ही इंडिया आघाडीनं दिलेली आहे आणि प्रत्येकाला त्या नोकरीची हमी इंडिया आघाडीचं सरकार देणार आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. जातीय जनगणना महायुतीच्या सरकारनं जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये जे अंतर पाडलं, आरक्षणाचं राजकारण केलं, आज मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, या समाजांना नुसतं आरक्षणाचं गाजर दाखवलं आणि पुन्हा त्याचं काहीही केलं नाही. अजूनही समाज बांधव हा आरक्षणाची वाट पाहतोय. अजूनही समाज बांधव या सरकारवर सहमत नाहीये, त्याच्यावर खुश नाहीये आणि म्हणून आरक्षणाचा बाजार मांडणाऱ्या सत्ताधाऱ्यांना समाज बांधवांनी धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. अनेक प्रश्न आहेत. इंडिया आघाडीनं राहुल गांधी असं म्हणाले की भारत सरकारनं बावीस उद्योजकांचं सोळा लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं. बावीस उद्योजकांचं सोळा लाख कोटी रुपये. पण शेतकऱ्यांचं कर्ज का माफ होत नाही? शेतकऱ्यांना पीक विमा का मिळत नाही? शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव का मिळत नाही? आणि म्हणून आता इंडिया आघाडीनं अशी हमी दिली आहे की जे शेतकरी अडचणीत असतील त्या शेतकऱ्यांचं शत प्रतिशत कर्ज हे भारत सरकार माफ करणार, भारत सरकार माफ करणार. आणि म्हणून आपल्याला इंडिया आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आज ओमराजे निंबाळकर, खरं म्हणजे तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एक धाराशिवचे खासदार आणि एक लातूरचे खासदार. धाराशिवचे खासदार लोकसभा मतदारसंघामध्ये एकही असं गाव नाही जिथं ते जाऊन आले नाहीत, आणि लातूरचे खासदार एकही असं गाव नाही जिथं ते गेले नाही. आणि म्हणून अशा आपल्या खासदाराला, अशा आपल्या उमेदवाराला आशीर्वाद देणं ही काळाची गरज आहे. खरं म्हणजे तुमच्यामध्ये जो उत्साह आम्ही पाहतोय, तुमच्यामध्ये जो जल्लोष आम्ही पाहतोय, अशा मिरवणुका आम्ही तर पाहिल्या नाही.
महा महायुतीचे जे उमेदवार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत, हे सुद्धा एक अजब किस्सा आहे. आता महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणत्या पक्षाच्या तिकिटावर उभं राहणार आहे, कोण कोणाचा प्रचार करणार आहे, कोण कोणाचा अर्ज भरणार आहे, काही कळायला मार्ग नाही, काही कळायला मार्ग नाही. आणि भारतीय जनता पक्षानं असा एकही जिल्हा महाराष्ट्रामध्ये शिल्लक ठेवला नाही जिथं त्यांनी फोडाफोडी केली नाही. एकही जिल्हा नाही. पुणे, बीड, धाराशिव, नांदेड, संभाजीनगर. आणि खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आज या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे ही फारच दयनीय आहे. आपल्याला भारतीय जनता पक्षाचं जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली, शिवसेना फोडली, आपल्याला असं वाटलं होतं की ते शरद पवारांच्या विरोधामध्ये कट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये कट आहे. पण आता महायुतीमध्ये जो कारभार चाललेला आहे, आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा खरा कट हा एकनाथ शिंदेच्या विरोधात आहे आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये आहे. म्हणजे निवडणूक आयोगानं जे पक्ष खरे ठरवले ते जागा कमी लढतायत आणि खोटे ठरवले ते जास्त लढतायत. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये कालच एक सर्वेक्षण आमच्या हाती आलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये दिवसेंदिवस महाविकास आघाडीची परिस्थिती ही भक्कम होत चाललेली आहे. आणि कालच्या सर्वेक्षणामधले जे आकडे आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणचाळीस एकोणचाळीस जागा दर्शवलेल्या आहेत आणि महायुतीला फक्त नऊ जागा. आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येईल तसं तसं महायुतीला महाराष्ट्रात हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही.
धाराशिवला पिण्याचं पाणी हे देखील काँग्रेसच्या राजवटीमध्ये मंजूर झालं. मग धाराशिव असेल, लातूर असेल, आज उजनीचं जे पाणी लातूर शहराला आणि उस्मानाबाद शहराला जे पुरवठा या ठिकाणी होत आहे ते सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये या ठिकाणी झालं, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून भारतामध्ये केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक लाट निर्माण होते. शेतकऱ्यांमध्ये, शेतमजुरांमध्ये, महिलांमध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आता आपल्या बहादर कार्यकर्त्याला मतदान केंद्रावर मतपेटीमध्ये तो नेऊन पोचवावा लागेल. ईव्हीएम पर्यंत हा आक्रोश आपल्याला पोचवावा लागेल, ही विनंती आणि हा आग्रह या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आणि म्हणून ओम राजे, तुम्ही कसलीही काळजी करू नका. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आज मला इथं उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय. आणि खरं म्हणजे ओम राजे, आपल्या या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सभा, मिरवणूक तुम्हाला तर चार्ज केलंच, पण आम्हाला देखील चार्जर लावून टाकलेला आहे. आणि म्हणून आता तुम्हाला पाहिल्यानंतर, तुम्हाला अनुभवल्यानंतर धाराशिवची ही ऊर्जा आम्ही आता लातूरला घेऊन जाणार आहोत, मराठवाड्यामध्ये घेऊन जाणार आहोत, महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आहोत. आणि मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की चार जूनला मतदान याची मोजणी होईल, चार जूनला, आणि आम्ही टीव्हीवर वाट पाहत बसणार आहोत. आणि ओम राजे यांचं ही धगधगती मशाल, पेटती मशाल, पेटती मशाल घेऊन हाती वाजवूया विजयाची तुतारी. पेटती मशाल घेऊन हाती वाजवूया विजयाची तुतारी. महाविकास आघाडीचा विजय असो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, आदरणीय अमित भैया देश.